एकनाथ शिंदे, अजित पवार विरुद्ध देवेंद्र फडणवीस. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये मुंबई महापालिका आणि इतर महापालिकेच्या निवडणुका लागलेल्या आहेत. विरोधकांसाठी करूया मरोची ही लढाई आहे. उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांना आपलं अस्तित्व राखायचं असेल, महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये टिकून राहायचं असेल तर मुंबई महापालिकेची निवडणूक कोणत्याही परिस्थितीत, कोणत्याही अटीत आणि शर्तीत ती जिंकणं गरजेचं बनलंय, बनलंय आणि बनलंय. प्रत्येक निवडणुकीमध्ये सत्ताधारी पक्ष आणि महायुती साम दाम दंडभेद सोबत घेऊन रणनीती आखून त्या पद्धतीनं मैदानात उतरतोय. मग नगरपालिकेच्या निवडणुका असो, विधानसभेच्या असो किंवा महापालिकेचा असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या असो, कोणतीही निवडणूक, लहान सहान निवडणूकसुद्धा सत्ताधारी भाजप, शिवसेना शिंदे गट आणि राष्ट्रवादीनं लहान समजली नाही आणि मुंबई महापालिका आणि इतर महापालिकेतसुद्धा अत्यंत प्रतिष्ठेची केलेली आहे. परंतु हे असं असताना महायुतीमध्ये तीन पक्ष एकत्रित असताना, विधानसभेत एकत्र असताना महापालिकेत मात्र वेगवेगळे उतरताना दिसत आहेत. एकामेकांच्या विरोधामध्ये कुरघोडा करत असताना साम दाम दंड भेदाचा वापर करत असताना दिसत आहेत. त्याचंच उदाहरण म्हणजे मुंबई महापालिकामध्ये सुद्धा घेऊ शकता, कारण अजित पवार यांचा जो गट आहे तो वेगळ्या पद्धतीने निवडणूक लढतोय. पुण्यामध्ये बघायला गेलं तर राष्ट्रवादी अजित पवार गट यांनी अत्यंत मोठ्या प्रमाणामध्ये मोर्चेबांधणी करून महापालिका निवडणूक लढण्यास सुरुवात केलेली आहे. दुसऱ्या बाजूला सोलापुरामध्ये बघू शकता, एकनाथ शिंदे यांचा गट आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी यांची युती झालेली आहे आणि दुसऱ्या बाजूला भारतीय जनता पार्टी एकटी स्वबळावरती लढते आहे. ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची स्ट्रॉंग अशी पकड आहे त्या ठिकाणी भाजप स्वतः एक हाती लढते, तर ज्या ठिकाणी त्यांना असं वाटतंय की आपली ताकद कमी पडते त्या ठिकाणी मित्रपक्षांचा सहारा घेत असताना दिसते. मुळामध्ये भारतीय जनता पार्टीचा प्रमुख विरोधक म्हणून महाविकास आघाडी आहे असं बोललं जात असताना त्यांच्याच विरोधामध्ये एकनाथ शिंदे आणि अजित पवार, जे की महायुतीमधील सत्ताधारी प्रबळ पक्षाचे दावेदार आहेत, ते त्या ठिकाणी विरोधात लढताना दिसत आहेत. मुंबईमध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे दोन पक्ष आणि शरद पवार साहेबांचा पक्ष या तिघांची महाविकास आघाडी त्या ठिकाणी झालेली पाहायला मिळते. दुसऱ्या बाजूला काँग्रेस आणि वंचित एकत्र लढते. तिसऱ्या बाजूला एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस लढतायत आणि चौथ्या बाजूला राष्ट्रवादी शरद पवार, अजित पवार गट लढतोय. परंतु त्या ठिकाणी मात्र भाजपला असं वाटलं की एकनाथ शिंदेंना सोबत घ्यावं लागेल, कारण राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र झाल्यामुळं मराठी माणसाची जी काही एक गट्टा मतं पडतील याची भीती कुठेतरी भाजपला बसलेली आहे आणि त्यामुळं जी काही थोडीफार मतं एकनाथ शिंदेच्या माध्यमातून फोडता येतील आणि एकनाथ शिंदेची जी ताकद आहे त्या ठिकाणी शिवसेनातील जे काही नगरसेवक होते स्टँडिंग, त्यातील जवळजवळ 80% नगरसेवक एकनाथ शिंदेसोबत असल्यामुळं त्या ठिकाणी त्यांना सोबत घ्यायची गरज त्यांना पडली. परंतु ज्या ठिकाणी एकनाथ शिंदे यांना सोबत घ्यायची गरज त्यांना वाटली नाही, त्या ठिकाणी त्यांनी एकनाथ शिंदेना सुद्धा सोबत घेतलं नाही. अजित पवारांना तर अनेक ठिकाणी त्यांनी सोबत घेण्याचा त्या ठिकाणी स्पष्ट नकार दिलेला आहे. हे पाहता असं दिसतंय की एका बाजूला ठाकरे विरुद्ध फडणवीस, ठाकरे विरुद्ध महायुती, तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये फडणवीस विरुद्ध एकनाथ शिंदे आणि अजित पवार, अशा पद्धतीचं राजकारण पाहायला मिळतंय. महाराष्ट्रातील जनतासुद्धा सध्या वेगवेगळ्या पद्धतीनं ह्या सर्व गोष्टींबद्दल धक्कादायक असं जनतेला सुद्धा वाटतंय. ह्या निवडणुका, या निवडणुकीमध्ये होणारी पैशांची प्रचंड प्रमाणामध्ये उधळण, जे काही बिनविरोध 165 नगरसेवक या ठिकाणी निवडून आणले आहेत, त्याच्या विरोधामध्ये सध्या महाराष्ट्र नवनिर्माण सेना हायकोर्टात पिटिशन दाखल करते, त्याबद्दल होणारा वाद, ह्या सगळ्या गोष्टी म्हणजेच आजपर्यंत झालेल्या कधीही न झालेल्या ह्या निवडणुका आहेत. ह्या निवडणुका अगोदर कधीच कुणीच लोकांनी अशा पद्धतीनं बघितल्या नाहीत. ह्या निवडणुकीतून एक गोष्ट स्पष्ट होणार आहे, विरोधामध्ये जे काही विरोधक आहेत ते विरोधकांची ताकद राहणार की विरोधक कायमच्या संपुष्टात येण्याच्या मार्गावरती अजून पुढे जाणार, ह्या गोष्टींचं शिक्कामोर्तब होणार आहे. तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा. ठाकरे विरुद्ध महायुती ही निवडणूक महायुती विरुद्धच महायुती झाली आहे का? तुम्हाला काय वाटतं कमेंटच्या माध्यमातून व्यक्त व्हा.